छगन विरोध करण्याचं नाशिककरांना माहीत आहे मी जरी राष्ट्रवादीमध्ये कार्यरत असलो तरी दोन हजार बाराची विधान परिषद आणि दोन हजार अठराची विधानपरिषद मी विसरलेलो नाही छगन भुजबळांनी दोन हजार बाराला जे केलं हो ते त्यांच्या पक्षासाठी केलं परंतु दोन हजार अठराला ला ज्यावेळी मी राष्ट्रवादीचा उमेदवार होतो त्यावेळी देखील छगन भुजबळांनी माझ्या विरुद्ध भूमिका घेऊन मला पराभूत करण्यासाठी काम केलेलं होतं विधान परिषदेमध्ये त्यावेळी त्यांचं माझं तर कुठलंही भांडण नव्हतं त्यामुळे त्यांनी जे काही मला दिलेलं आहे किंवा नाशिककरांना दिलं ते सगळ्याच परत करण्याची आता वेळ आलेली आहे त्यामुळे छगन भुजबळांना यावेळी या, या निवडणुकीमध्ये आम्ही घरी बसवणार त्यांच्या पराभवाचा इजाबिजा तिजा करणार आणि त्याच्याही नंतर भुजबळांनी आता आपलं राजकारण थांबवलं पाहिजे या वयामध्ये त्यांनी देवदेव केलं पाहिजे हो मराठा क्रांती मोर्चा प्रमाणात केला पर आता मराठा समाजाला हे कळून चुकलेलं आहे की छगन भुजबळांनी जी गरळ मराठा समाजाच्या विरुद्ध ओकली होती ती गरळ ओकण्यामागे त्यांना भारतीय जनता पार्टीचा कृपाशीर्वाद होता आता छगन भुजबळ ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे खासदारकीचे उमेदवार होऊ पाहत आहेत त्यामुळे आता आम्हाला समजलंय की त्यांना त्यांची ओबीसी वोट बै, बँक तयार करायची होती ओबीसीच्या मनामध्ये मराठा समाजाबद्दल विष पेर पेरून त्यानंतर मराठा समाज आणि ओबीसी समाज यांच्यामध्ये दुही घडून आणून स्वतःची राजकीय पोळी भाजायची होती त्यामुळे आता याची छगन भुजबळांचा हा सगळा डाव नाशिककरांच्या लक्षात आलेला आहे मात्र त्यांनी ही पेरणी गेल्या सहा महिन्यापासून केलेली होती आणि ही मराठा समाजाच्या विरुद्ध विष किंवा गरळ ओकण्याचं काम त्यांनी फक्त आत्ताची खासदारकी डोळ्यासमोर ठेवूनच केलेलं होतं हे आता स्पष्ट झालेलं आहे परभाची हॅट्रिक करणार निश्चितपणे पराभवाची हॅट्रिक नव्हे तर राजकारणच संपवणार भुजबळांचं छगन भुजबळ आता पुढच्या वेळी राजकारणामध्ये तुम्हाला दिसणार नाही दोन हजार एकोणतीस